नाही, आदेश पण झालाय.
बाकी लोक आहे.
त्याच्या अगोदर मंत्री मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय सुद्धा झालाय की ज्या कार्यालयातून हे सर्टिफिकेट इश्यू केलेले आहे त्याच कार्यालयाच्या ऑफिसरला ते रद्द करण्याचे अधिकार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही याच्या अगोदरही झाले.
दाखवा कुठं कोणता जी आहे
नाही, आदेश मी रात्री जे तुम्हाला दाखवला होता ना, तुम्ही वाचला होता तो रात्री.
नाही नाही
तो आदेश नव्हता, ते पत्र होतं शासनानं.
हा पत्र
मॅडम, माधुरी पाटील पाटीलांची केस काय आहे?
नाही,
एक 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 विषय घ्या.
साहेब, हे बघा, पूर्णपणे तुमच्यासोबत हे आहे,
विषय वेगळा आहे.
येस.
पण हे जे जजमेंट आहे ना, मी कोर्टाच्या पलीकडे नाही जाऊ शकत.
हा,
तुम्ही एखाद्या तज्ज्ञ वकिलाकडे जा, मी इथेच बसलेली आहे आणि याच्यातलं सगळं समजून घ्या. मला काही पॉवर ठेवली नाहीये तुम्ही.
नाही मग आम्हाला असं
आणि समी ऐका, समितीच्या विरोधात ना आम्ही कधी तुमच्या विरोधात समिती केस गेली
मॅडम मॅडम त्याच्यामध्ये एकशे छत्तीस पॅरेग्राफ म्हणून वाचा.
हम्म
एकशे छत्तीस पॅरेग्राफ मध्ये क्लिअर सांगितलेलं आहे.
हम्म
प्रॉसिक्युशन करा. आम्ही केलं काही?
नाही, पण त्यांनी त्याच्यात सांगितलं ना की ते धनगड पण नाही आहेत म्हणून.
धनगरही नाही, धनगडही नाही. मग मी क्लेम करू तर कोणता डिसाईड करू? माझंही तेच म्हणणं आहे ना, कोर्टानेच म्हटलं आहे ते सेंटेन्स.
काय?
माझं पाठ झालं हे जजमेंट.
मग
हे बघा, माझी रिक्वेस्ट आहे.
माधुरी पाटील केस काय आहे?
त्याच्यावर नवनीत राणांची केस आहे, रश्मी बर्वेंची केस आहे, त्यांचे कास्ट व्हॅलिडिटी त्या त्या ऑफिसनंच कॅन्सल केल्या ना मॅम.
ते पण रद्द केलं ना. कोण केलं रद्द ते?
रश्मी माधुरी
आणि म- मग आम्हाला हा प्रश्न पडतो मॅम, एकतर तुम्ही खोटं बोलताय का सरकार खोटं बोलतंय?
कोण केलं ते रद्द? कशाच्या?
नाही, हे तुम्ही वाचा, माझ्याजवळ प्रूफ
हा,
ते आमच्या कोर्टाचं
आहे.
मग याच्यानुसार काय
जजमेंट
ऐ- ऐकून
आहे?
आहे, ते आम्ही वाचलेलं आहे.
मॅडम काय बोलतायत एकदा ऐकून बोला. हा,
एकशे छत्तीस नंबर
नाही, त्याच्यावर मला पॉवर नाही,
कशाच्या ह्या जजमेंटच्या नुसार आम्ही तुम्हाला म्हणतच नाही
रद्द करण्याची पॉवर
का केलं रद्द ते?
कॅन्सल करा, नो.
नाही,
कमिटीनेच केलं ना.
या
पण माझ्यावर हे बाइंडिंग आहे.
ते कोणत्या बेसवर केला?
नाही नाही
खिल्लारी कुटुंबाचं सगळं याच्यात घेतलं म्हणून हे जजमेंट माझ्यावर बाइंडिंग आहे.
कमिटीनेच केलं ना.
पण पण तुम्ही त्यांचे हिअरिंग्स पण घेतले, हिअरिंग्स पण घेतल्या
त्या कमिटीत आणि या कमिटीत काय फरक आहे? आणि मग कसं तुम्ही म्हणता?
साहेब,
तिथं का नाही झाल्या?
अरे मला
निकाल झाला असता आणि
ते म्हणजे
मला तेच
बरं,
त्याच्यानंतर तुम्ही कोर्टात
म्हणायचंय.
आता ऐकून घ्या तुम्ही,
गेले.
ऐका,
पण निकाल तर तुम्हीच देणार आहे ना मॅम.
नंतर गप्पा करा ना.
एक मिनिट.
तुम्ही ऐकत ऐकता का? जी
ऐकता एकदा गप्पा.
हा, येस.
प्रोसिजर आहे आपली ऍक्ट आणि रूलची, माझी प्रोसिजर सुरू होती, त्याच्यात निर्णय घेतला नव्हता आपण.
हा हा हा
त्याच्या पहिलेच तुम्ही गेले कोर्टामध्ये, हे जजमेंट आणलं.
हा हा हा.
हे हायकोर्टचं जजमेंट आहे, याच्यामध्ये रिव्ह्यूचे पॉवर पूर्ण नाकारलेले आहे समितीला, म्हणून मी त्याच्यात काहीच निर्णय घेऊ शकत.
मग कुणाला पावर आहे तुम्ही सांगा.
नाही नाही, माझं ते नावात हे झालं, ते जे ते जे
नाही नाही, तुम्ही सांगा ना कुणाला पावर आहे.
कोर्टच, कायदाच म्हणतो की आम्हाला ते पॉवरच नाही.
काय
मग कुणाला पावर आहे?
कायद्याच्या पुढे मी नाही काही करू शकत.
नाही नाही, तुम्ही सांगा. You are an officer, right? तुम्हाला माहित असेल ना.
तुम्हाला माहित आहे, आपल्या इथे व्यवस्था जी आहे, माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालय, याच्या पुढे कोणाला जाता येत नाही.
हा हा येस.
जर हायकोर्ट मला म्हणत आहे, भारतीय संविधानाने जे दिलेलं आहे एवढं मोठं मंदिर, ते जर मला म्हणत आहे की तुम्हाला पॉवर नाही, तर मी नाही करू शकत.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला पॉवर नाही असं कधी म्हटलंय? तुम्ही दाखवा.
बहात्तर त्र्याहत्तर हे घ्या ना, मी
ते कुठलं जजमेंट आहे ते? एक सेकंड.
आणि नाही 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 नाही, मग मला हेच सांगा, एक तर सरकार खोटं बोलतंय का तुम्ही खोटं बोलताय?
तुमच्यासाठी काढून
मग ते आम्ही बघितले, आमचं जजमेंट आहे.
नाही, हे तुम्ही जजमेंट बघा, मी तुमच्यासाठीच ह्या कॉप्या काढून ठेवल्या.
मला एकच प्रश्न पडलाय मॅम, तुम्ही हिअरिंग्स घेतल्या, तुम्ही हिअरिंग्स का घेतल्या?
तुम्ही तो रिव्ह्यू ऐका, रिव्ह्यूचा मुद्दा जर तुम्ही तो मला परमिटेड करून आणला तर मी.
आता आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. सहा महिने झालं तुमच्याकडं ती केस आहे आणि त्याचा विजि विजिलन्स रिपोर्ट आपल्याकडे आलेला आहे. त्यानंतर त्यावर जी पण काही कारवाई व्हायची ती त्याचं तुम्ही इथं हिअरिंग पण घेतलेलं आहे. फक्त लास्ट त्यावर तुमची मुख्यमंत्र्यां साहेबांबरोबर तर त्यांच्याकडून तुम्हाला एक नोटीस पण आली, म्हणजे तुमच्या ह्या कार्यालयाला आणि नाशिकच्या कार्यालयाला, की तात्काळ ते जे काही अवैध कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहेत ते तात्काळ रद्द करावे.
थांबा नाही हो, नाही हो, थांबा थांबा ना थोडंसं, घाबरू नका, थांबा ना.
तर आमचा तर आमचा तुम्हाला रिक्वेस्ट आहे मॅम की जर ते अवैध आहे, चुकीच्या पद्धतीने जर त्यांना एस टीचे कास्ट सर्टिफिकेट घेतलेले आहेत तर ते तुम्ही रद्द का करत नाही आहात?
तुम्ही हे जजमेंट वाचले?
येस, कोणतं जजमेंट आहे ते? हा हा
वाचलंय ना? त्याच्यामध्ये सर समितीला काही पॉवरच नाही ठेवले आहे ना.
पण त्या आपलं जे हे द्या ना, परवा दिवशीचा जी आर मंत्रिमंडळा घेतल्या
काय
दादा दादा
खिल्लाऱ्यांच्या घेतल्या
त्याच्यानंतर तुम्ही गेले ना याच्यामध्ये.
अरे थांबा एक मिनिट. ते जे तुम्ही मला जे प्रकरण सांगितलं माधुरी बरोबर आहे.
बरोबर आहे.
सर मी हे प्रॉपर खिल्लारेमध्ये बोलते.
हा हा
हे जे आहे ना जजमेंट माझ्या हातामध्ये, हे आपण प्रॉपर खिल्लारेमध्ये बोलतो.
हा माधुरी पाटील केस कुठली आहे ती? हा
काय काय
अच्छा
ओपन करून द्या,
हम्म.
तुम्ही बोलू शकता. नाही ना, बोला मी.
बस, उपोषण करते बस. नमस्कार मॅडम.
नमस्कार. बस झालं, बस झालं, बस झालं.
वर जा एम सी एल वर, एम सी एल वर जा. हो हो हो. एकच येऊ दे, चालेल तेवढा.
टेक्निकल नॉलेज आहे सगळं. बिडकर साहेब आले, नाना आले.
बसा.
गेलो.
सेंट्रल
नाही नाही, बंद.
बोला सर.
दांडगे मॅडम या आतमध्ये.
बोला ना.
एक मिनिट मॅडम.
ते दांडगे मॅडम कोण?
हे उपोषण करते दीपक भाऊ बोराडे, हे आपले जालन्याचे. हे दिनेश केसकर साताऱ्याचे.
गणेश केसकर सातारा.
बाकीचे बाहेर आहेत.
चार जण खाली.
बाहेर सहा पैकी दोघ जण इथं
चार जण खाली बसलेले.
मी जाते भेटायला त्यांना.
आणलेले. हा
आणि आपण चर्चा करून नंतर जाऊ खाली.
आपलं बोलून झालं की मी
हा
हो
जाते भेट.
येस.
हो जा.
मॅम विषय असा आहे की आमचा खिल्लाऱ्यांचा विषय म्हणजे खिल जे धनगड कास्ट व्हॅलिडिटी.
नाना आले ना?
ए, बाजूला.
बस सहा बाकीचे नका घेऊ आता.
बसा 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 सगळं.
तुमच्या लक्षात बरोबर मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही बोलूच नका तरी.
थोडं दोन दोन मिनिटं काका, चल घ्या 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 आला का? बसा खाली, बसा बसा खाली. मागे सारखा.
आता तुम्ही दिली ना बाईट, बाईट दिली ना तुम्ही, बाईट दिली ना, आता चर्चा झाल्यावर बाईट देऊ. आता लोकांना ते ऐकायचंय काय?
हा, तुम्ही या ना इथं, तुम्ही या की.
बसले
या इथं. बसा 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 बसा.
बसले आत नाही काय?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा.
आत्मक्लेश म्हणून उ- उद्या इथंच उपोषण करतो, दिवसभर पाणी पिणार नाही.
ऑफिसमध्ये येणार नाही. आमची तब्येत मॅडम खराब
आणि तुम्हाला- तुम्हाला कुठलाही त्रास होणार
नाही उद्या दिवसभर.
ठीक आहे.
आम्ही आता आतापर्यंत तरी पाणी पिलं, तुमच्या तिथं शेवटचं पाणी पिलं. उद्या आता पण पाणी बंद करतो आम्ही.
हा, आणि लोकं इथंच पिलं.
आम्ही फक्त उपोषण स्थगित. आम्ही याच्यामुळे आज दिवसभरात अन्नाचा कण आमच्या पोटात नाही. मेडिकल चेकअप केले, काल जे रिपोर्ट होते तेच रिपोर्ट आज निघतील. आम्ही पाणी पिऊन फक्त आज नाही म्हणून एक नारळ पाणी पिलेलं आहे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये, बाकी आमच्या पोटात अन्न नाही, काही नाही. उद्या आम्ही साधं पाणी पित नाही आतापासून.
उद्याचा
उद्या इथे डॉक्टरला आणून आमचे चेकअप करा.
नाही, नाही, उद्या उद्याचा निर्णय दु- उद्याचा निर्णय तुम्ही देऊ नये ना, अजरामर व्हा.
आहे सर, ते सर्व आहे.
तुम्ही या वरच्या माणसांनाही चांगलं वाटेल. आंबेडकर साहेब आहेत, कलाम साहेब आहेत, गांधी साहेब आहेत, सगळ्यांना चांगलं वाटेल की बाबा पीडित समाजावर होणारा न्याय तुमच्याकडून त्यांना न्याय भेटला.
उद्या तुम्ही इथं कोणी येऊ नका.
नाही, नाही.
तुम्हा- मी मी तुम्हाला मी तुम्हाला आश्वस्त करतो, मी तुम्हाला आश्वस्त करतो, उद्या तुम्हाला एकाही माणसाचा त्रास होणार नाही.
नाही, पण दोन दिवसाची
आम्ही शब्दाने बोलणार मॅडम तुम्हाला.
इथं इथं कोणती गोष्ट दिली जाणार नाही.
त्याची गॅरंटी आमची.
तुमच्या ऑफिसमध्ये एकही माणूस येणार नाही. परंतु
पाहिजे त्या गोष्टी दिल्या जातात.
आज तुम्ही मागा ते जे लागेल ते येतील. हे दोन माणसं येतील.
तुम्हाला डॉक्युमेंट काय लागत असेल तर सांगा.
थांबा सांगतो.
हे दोन माणसं येतील तुमच्याकडं.
तुम्हाला तुम्हाला आमच्याकडून काही मदत लागली, तुम्हाला तुम्हाला आमच्याकडून काही मदत लागली, तुम्ही आम्हाला खाली रिक्वेस्ट करा, आम्ही आमच्या लोकांकडून तुम्हाला मदत करू.
हा, हे वकील साहेब आहेत.
तुम्हाला कोणताही त्रास आम्ही देणार नाही. उद्याच्या दिवस आम्ही इथं तुमच्यासमोर आमरण उपोषण करतोय आणि तुम्ही उद्याच्या दिवसात पाच वाजेपर्यंत याचं डिसिजन घ्याल. सहाची सहा सर्टिफिकेट कॅन्सल करा ही अपेक्षा आहे. आणि अ, आता खूप वेळ झाला आपण बोलतोय.
सगळ्यांच्या वतीने आम्ही पण हात जोडतो.
सगळे आम्ही
पाया पडतो.
असतात तुमच्या सर्वांच्या.
सगळ्यांना
आणि करून द्या आम्हाला दोन कोटी समाजाचं न्याय.
पाया पडतो मॅडम. तुम्ही न्याय देवता आहात. या वरच्या लोकांना प्राऊड फील होईल असं काम करा उद्या तुम्ही. ज्यांना संविधान लिहिलं ते पण इथं आहेत, ज्यांना हे राष्ट्र निर्माण केलं ते पण इथं आहेत आणि अब्दुल कलाम साहेब पण इथं आहेत. त्यांना प्राऊड फील होईल असं उद्या जजमेंट तुम्ही द्याल ही अपेक्षा आहे. जास्त काही बोलत नाही, हेच सगळ्यांचं म्हणणं आहे इथं.
Yes.
आणि उद्याच्या दिवसात तुम्ही हे पाच वाजेपर्यंत करा ही रिक्वेस्ट आहे. डिसमिस करू मी ते. खूप झालं बोलायला, काय नको. ठीक आहे, thank you ma'am.
तुमची इच्छा.
आणि ऐका मॅडम,
काम करा.
इथंच होईल आता.
रातभर काम करा आणि कॅन्सल केलं आम्ही तुमची मिरवणूक काढतो.
आणि साहेब अधिकारी हा.
आम्ही तुमची मिरवणूक काढतो.
तुमच्या हातातला विषय मॅडम.
कारण की कारण की मॅमनं सरकारचं जे पत्र आलं ना त्याला पूर्णपणे न्याय दिला.
आणि साहेब आपल्याला रिक्वेस्ट आहे. आपण आपण थोडस मी पोलीसमध्येच काम केलेलं आहे, साहेब हे पोलीसमध्येच होते. आम्ही इथं बसल्यानंतर पोलीस आम्हाला उचलू शकणार नाही आणि उचलायचा प्रयत्न केला तर अडीच कोटी लोक लेकरं बाळ घेऊन रस्त्यावर येतील त्याच्यामुळे आता तुम्ही- आम्ही इथं बसा.
नाही, ते हो का, तो विषय वेगळा. आम्हाला टच पण नाही
आम्ही शब्द बोलणार नाही तुम्हाला, हे तुम्ही सांगा सगळ्याला. आम्ही कोणाला शब्द बोलणार नाही, काही घोषणा नाही देणार, काहीच नाही.
उद्याच-
आम्ही पडेल राहणार खाली इथं. मग आम्ही मेलो तर आमच्या इथून उचलून ते तिरडी बांधून नेतील लोक आम्हाला इथून.
ठीक आहे. तुम्ही लिहा. नाही, मी तर मरलच आता, कारण की मला खायला ये नाही, प्यायला पण ये नाही.
हा.
ही कसं कसं पिलं मी. उद्याचा एक दिवस मॅम तुमच्याकडं, ठीक आहे. तुम्ही आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला आणि आम्ही तुमचा आदर करतो.
तुमच्या खुर्चीच्या याच्यावर-
उद्या तुम्ही सुनावणी घ्या, सुनावणी लवकर होईल याची अपेक्षा आहे. पाच वाजे आणि पाच वाजेपर्यंत विषय
सुनावणी घेतो.
तुम्ही जर काय तुम्हाला इथं कमतरता असतील ते सांगा, डॉक्युमेंटची असेल,
क्लोज करून टाका.
हा, लगेच तुम्हाला जे काय पाहिजे ते
कशाची असेल, कोणा कोण माणूस तुमच्या पुढे पाहिजे ते तुम्हाला माणसं धरून आणतात.
जागेवर
विषय आणि विषय क्लोज करून टाका.
व्हा आणि एकदा देऊन टाका या गरीब लोकांना.
हा ना.
अडीच कोटी धनगराची मायबाप व्हा.
सुनावणी पूर्ण झाली
देऊन टाका एकदा.
नाही मॅम, मॅम आता म्हटले तर म्हणलं ना मॅम.
सत्तर वर्ष या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये मॅडम.
उद्याचा दिवस द्या मॅम. म्हटलं ना.
तुम्हीच सांगा.
Yes.
आणि तुम्ही मला उद्यापर्यंत वेळ दिलाय ना तुमच्या?
हो, दिलाय.
मग आता कशाला येऊन सांगा?
नाही नाही, आम्ही सांगतो. नाही, नाही, तुम- तुमच्याबद्दल रिस्पेक्ट वाटावं म्हणून पण हे शेवटी आम्ही सांगतो.
हा, तुमच्याबद्दल रिस्पेक्ट
If you want-
आणि प्रामाणिकपणे मॅडम आपण वर आलात, कोणा काही हुल्लडबाजी केली, काही घोषणा दिली,
चार बांधव
तुम्हाला काही त्रास नाही होत.
कारण आम्ही रिस्पेक्ट करतो तुमचा, तुमच्या पदाचा respect करतो, तुमचा respect
सांगितलं का? बाकीचे बाकीचे चार बांधव थोडा आत्मविश्वास वाढवा.
तुम्हाला जर काही डॉक्युमेंटची काही कमतरता असेल तर ते पण सांगा.
त्यांच्या दोघांपेक्षा त्याच्यात तीन सिरियस आहे.
तुम्हाला जबाबदारी नाही तर हजारांना दहा हजार जरी लोक बाहेर असले तुमच्याकडे फक्त मोजून तीन लोक.
साहेब म्हणले ना मॅम, एक दिवस त्या विषय संपला. चला.
मॅडम
ते पण क्लिअर सांगा की माझ्यावर कोणाचा दबाव किंवा असं काही कोणाचा
शेळके साहेब, विषय नका विषय नका ड्रायव्हर करू नका. तुम्ही फारच विनाकारण
त्याचा काहीच विषय नाही मॅडम, आपल्या बाजूने. फक्त एवढंच आहे मॅम की उद्या तुम्ही निर्णय द्यावा ही अपेक्षा.
ठीक आहे, पाचच्या ऐवजी सहा सात वाजू द्या, पण आम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला
नाही नाही, नाही, सर्वांचं.
नाही, उद्या सर्वांचंच होणार. आदेश काय आहे? आ- आदेश काय आहे शासनाचा?
तात्काळ.
नाशिक आणि औरंगाबाद, संभाजीनगर मधल्या जेवढे पण धनगडचे सर्टिफिकेट आहेत तात्काळ कार्यवाही करून रद्द करा. बरोबर आहे. उद्या मॅम आपली सहाशीचा करून टाकणार आहेत. एक दिवस तुम्हाला आम्ही देतो टाइम आणि आम्ही आणि आणि.
सगळ्यांच्या वतीने
एक सेकंद.
सुनावणी झाल्या विषय संपला ना.
सर
ऑर्डर ऑर्डर करावी लागते, ऑर्डरला एक दोन दिवस तरी वेळ दिला
No, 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 हा, बोला, बोला.
एक- एक सेकंद ऐका ना आता. हे पहा, तुम्ही काढा ना त्याला आजच्या तारखेत नोटीस काढा, कालच्या तारखेत काढा त्याला, आजच्या तारखेत बोलून घेतो. आज काय मग?
सुनावणी झालेली आहे भाऊ.
उद्या बोलवतो, पण आम्हाला ऑर्डर बनवावी लागेल ना.
पूर्ण झालेली विषय
मग काय विषय आता मग?
नाही नाही सुनावणी झालेली आहे.
मग काय विषय हा
मी ते रेग्युलेशन शोधतोय.
हा
ऑर्डरसाठी वेळ लागतो.
बरं का मॅम,
चालतंय.
कोणाकडे आहे ते बघा ना मग.
आम्ही सांगितलं तसं उद्या उद्यापर्यंत आम्ही तुम्ही पॉझिटिव्ह वाटला म्हणून मागे घ्यायला तयार
हा, उद्या संध्याकाळ.
केसकर सर, आमची पण समिती मार्फत विनंती असेल, आम्हाला एक दोन तीन दिवस द्या. मॅडम एवढा बोलतो तुम्ही आता इतके दिवस थांबले ना, दोन तीन दिवस.
मॅम हो का? हो का?
नाही ना.
नाही नाही थांबा, थांबा,
आमच्या बाजूने बोला ना.
नाही, तुमच्याच बाजूने बोलतोय.
उद्या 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 अन्न अन्न पाणी त्या करून इथं बसणार.
असू दे ना.
जर तुम्हाला वाटत असेल मी सोळा दिवस, एक मिनिट यार, सोळा दिवस उपोषण केलंय, बरोबर आहे. उद्या आम्ही इथं बसतो.
आजही उपोषणच आहे आमचं. आजही पाणी
आज उपोषण आहे, उद्या तर पाणी पण नाही प्यायणार, बरोबर आहे. जर तुम्हाला मला मारायचं असेल तर तुम्ही चार पाच सहा आठ दहा पंधरा शंभर दिवस घ्या.
नाही, नाही, आम्ही साई हा.
जर तुम्हाला आम्हाला हे करायचं असेल तर सर हो का, तुमचं जर उद्या उद्या तुमची सुनावणी झाली, तुमचं हिअरिंग झालं झालं ना जे तेव्हा काय हे बाबा इनव्हॅलिडेट कॅन्सल, विषय संपला.
अहो, रात्र रात्र भरती लोक जागतात ना साहेब.
हा?
हे काय
आमच्यासाठी जागा ना, आम्ही तुमच्यासाठी उपाशी राहायला तयार आहे, आम्ही तुमच्यासाठी उपाशी राहायला तयार आहे.
कोटी लोकांची थट्टा ही.
सुनावणी मी उद्या घेते, पण ऑर्डरसाठी दोन दिवस.
हा, हा. हा, ऑर्डर मध्ये काय असतं मॅम, सुनावणी घेतल्याच्या नंतर ना एक कागद असतो.
हो.
नाही नाही.
असं असतं काय डिटेल ऑर्डर असतं.
जे हा मग
कधी नुकसान नाही केलं आम्ही, गेलो का कधी कोर्टात?
मी काय म्हणतोय, म्हणलं तुम्ही नुकसान केलं नो. मी काय म्हटलं की पहिल्यांदा आपलं काय चाललं, जजमेंट मध्ये आलं, सगळं झालं, बरोबर आहे, ठीक आहे, आम्हाला तुम्ही पॉझिटिव्ह वाटला, बरोबर आहे. जास्तीत जास्त आम्ही एक दिवस देऊ शकतो उद्याचा,
उद्या
दिवस लागेल.
आणि ते पण आम्ही इथं बसून राहू.
बरं, हो.
जाणार नाही
या टायमापर्यंत, उद्या या टायमापर्यंत.
या टायमिंग पर्यंत नाही, उद्याचा दिवस.
हो, उद्याचा दिवस, उद्या या टायमापर्यंत म्हणजे चोवीस तास दिलो ना आपण.
का मॅम? मग ते सरकारनं जे तात्काळ कार्यवाही करा त्याचा अर्थ काय?
मध्ये घ्या ना तारीख.
हे अशी ऑर्डर याच्यामध्ये कोणतेही हे और त्याच्यामध्ये थोडासा वेळ नाही होत.
हो का मॅम, आम्ही तुमचं ऐकलं का नाही?
माझ्याच्यानं होत नाही ऑर्डर.
मग लिहून द्या आम्हाला.
मला तीन दिवस लागतील.
नाही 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 नाही.
आजची तारीख द्या, कालच्या तारखेत
ता- मला सांगा, दोन दिवस झाले तुम्हाला नोटीस येऊन.
नाही, दोन नाही दिवस झाले, संध्याकाळी पाच वाजता आली मी, त्याच्यावर कारवाई लगेच केली ह्याला.
उद्या पुन्हा हे करता येईल.
काय कार्यवाही केली?
काय कार्य- काय- कोणाला?
त्याला पत्र पाठवून हा?
सरकारला?
हो.
ज्यांना तुम्हाला सांगितले तात्काळ काय त्यांनाच तुम्ही पत्र पाठवा.
पत्र पाठवताय.
डिपार्टमेंटला पाठवू.
काय गरज आहे? तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहे. आमचं म्हणणं का तुमचं ना आमचं, ठीक आहे.
हा.
तुम्ही तीन माहितलं, आम्ही तुम्हाला उद्याचा दिवस देतो, ठीक आहे?
काही निर्णय द्यायचा होता आमचं
उद्या द्या.
संध्याकाळी येताना चोवीस तासाचा वेळ तुम्हाला.
तुम्हाला तुम्हाला कॅन्सल करायचं असेल तर तुम्ही कॅन्सल करा, तुम्हाला नसेल करायचं तर तसं तुम्ही सांगा.
तुमचे अधिकार
आम्ही इथं उद्या थांबणार पूर्ण दिवस, इथं मी उद्या उपोषण करणार पूर्ण दिवस, ठीक आहे. असं पण मी आज पण उपाशीच आहे, मला खायला येणार काय नाही, इथंच आंब बसणार.
हो, उपाशीच आहे.
उद्या सागरला बोलवा, एस डी ओला बोलवा, मुख्यमंत्र्याला बोलवा, कुणाला बोलवायचे त्याला बोलवा. उद्या पाच वाजेपर्यंत हे विषय क्लोज झाला पाहिजे असं मला वाटतं.
हो.
हे आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
विनंती आहे तुम्हाला.
जसे तू
सुनावणी.
आम्ही धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी सोळा दिवस पंढरीच्या पांडुरंगाच्या पंढरीमध्ये उपोषणाला बसलो होतो. काल आम्ही त्या ठिकाणी उपोषणाची तात्पुरती स्थगिती देऊन आज आम्ही संभाजीनगरला आलो. या ठिकाणी आपण पाहू शकता विभागीय जात पडताळणी कार्यालयामध्ये आम्ही आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर शासनाचं पत्र मॅडमना आलेलं आहे. शासनाचं त्यांना एक आदेशित झालेलं आहे ज्या प्रकरणामध्ये कारवाई करावी, परंतु तिथले वकील साहेब आणि मॅडम त्यांचे काय जे सांगत होते, शेवटी मॅडम अशा म्हणाल्या की ही केस जुनी माझ्याकडे आहे, याची पडताळणी आमच्याकडनं झालेली आहे, व्हिजिलन्स समितीने सगळे डॉक्युमेंट केलेले आहेत, उद्या मी संध्याकाळपर्यंत याच्यावर निर्णय घेते.
कारवाई करा.
हा, आता उद्या निर्णय घेतील, आपण परत उद्याच्या दिवस या ठिकाणी थांबूयात आणि उद्या या टायमापर्यंत काय निर्णय होतो आणि पुढची काय दिशा काय भूमिका ठरवायची ते आपण उद्या ठरवू. धन्यवाद. जय मल्हार.
आपलं उपोषण हे अं, राहणार आहे का उद्या?
उद्या आम्ही आजही आमरण उपोषणावरच आहोत, आजही आहोत, उद्याही आमरण उपोषणावर आहे. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाही तोपर्यंत आमचं उपोषणच चालू आहे. आमची मेडिकल तपासणी आजही केली, उद्या केली तर आमचं उपोषणावरच आम्ही आहोत. धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आम्ही सहा बांधव आमरण उपोषणासाठी बसलो होतो. काल आमच्या आमरण उपोषणाला सोळा दिवस झाले. दरम्यान राज्य सरकारच्या वतीनं प्रतिनिधी आम्हाला भेटायला आले. त्यांनी आमच्याशी चर्चा करायची म्हणून आमचं एक शिष्टमंडळ मुंबईला सह्याद्रीवर बैठक झाली मुख्यमंत्री महोदयांसोबत आणि त्यांनी सांगितलं की ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात आम्ही पंधरा दिवसांमध्ये त्याची पूर्तता पूर्तता करतो. त्यात एक विषय होता की Maharashtra मध्ये धनगर ही जमात अस्तित्वात नाही, ज्या अनुसूचित जातीच्या छत्तीस क्रमांकावर आहे ओव्हरऑल धनगर जे लिहिलेलं आहे ती जात धनगरच आहे असं आमचं म्हणणं होतं. पण संभाजीनगरमध्ये एका कुटुंबाकडे धनगर जातीचे सर्टिफिकेट होते आणि ते व्हॅलिड आहेत आणि ते ज्यावेळेस इथल्या दक्षता समितीच्या लक्षात आलं आणि त्यांनी तपासणी केली तर त्यांच्या लक्षात आलं की हे बोगस सर्टिफिकेट आहे, तर त्यांनी त्यांची चौकशी करून ते रद्द करण्याची प्रोसिजर केली. हायकोर्टात आमची केस चालू असताना ज्यावेळेस हा मुद्दा आला तर जे आमचे बांधव आहेत ते धनगरच आहेत, ते सुद्धा आता आपली जात प्रमाणपत्र रद्द करण्याबद्दल त्यांची काही हरकत नाही, ही शासनाची प्रोसिजर आहे. परंतु ही पडताळणी समितीनं रद्द करण्याची शिफारस केलेली असताना, सगळं झालेलं असताना शासन अद्याप पावे तर करत नाही. एका बाजूला राज्य सरकार सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणतात की आम्ही तुमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करतो, परंतु एक छोटीशी गोष्ट ते कालपर्यंत करू शकले नाही. आम्ही त्यांना कालपर्यंत टाइमलाईन दिली होती, म्हणून काल आम्ही सरकारचं कसलंही आश्वासन न घेता त्यांच्या भूलथापांना बळी न पडता समाजाच्या आग्रहाखातर आमचं आमरण उपोषण स्थगित केलं आणि आज आम्ही या ठिकाणी जात पडताळणी समितीच्या कार्यालयामध्ये आलोय आणि इथं आम्ही फक्त हे विचारायला आलोय की आमचं जे प्रकरण तुमच्याकडे आहे आणि राज्य शासनानं त्याच्यामध्ये आदेशित केलेलं आहे इथले जे आयुक्त आहेत त्यांना की तुम्ही याच्यावर उचित कारवाई करावी, हे रद्द करावं. तर नेमकं काय परिस्थिती आहे, तुम्ही रद्द का करत नाहीत किंवा काय त्रुटी आहे, काय अडचणी आहे, नेमकं या प्रकरणाचं स्टेटस काय हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही इथं आलोय. खरं म्हणजे हा सरकारला इशारा आहे. आज आमच्या हाताला सलाईने डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की तुम्ही घरी जाऊ नका, आराम करा. आम्ही सोळा दिवस उपोषण केलंय. आज सुद्धा आमचं उपोषण हे फरक इतकाच पडला की आज आम्ही एक नारळ पाणी पिलंय आणि एक ज्यूस घेतलाय. बाकी आजही आमरण उपोषणाचे अन्न आम्ही आजही खाऊ शकत नाही. म्हणून आज आम्ही शांततेच्या मार्गाने इथं आलोय. सरकारने आठ दिवसाच्या आत जर आमच्या आरक्षणाच्या संदर्भात कायदेशीर जी आर जर नाही काढला तर आम्ही याच पद्धतीनं मुंबईला कूच करू आणि मंत्रालयावर पिवळा झेंडा आम्ही त्या ठिकाणी मंत्रालयाच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरात पिवळा झेंडा दिसेल. मी दीपक बोराडे, माझ्यासोबत माऊली हळणवर सोलापूर, विजयजी तमनर अहिल्यानगर, यशवंत अण्णा गायके बीड, योगेश धरम पुणे आणि गणेश केसकर हे सातारा जिल्ह्यातले. मी स्वतः दीपक बोराडे जालना जिल्ह्यातला आहे.